विरोधकांच्या या खोट्या प्रचारापासून सावधान. राज्याच्या विकास कामांसाठी महत्त्वाचा असलेला विकास निधी वितरणासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. मात्र विरोधक त्याच्यातही राजकारण करत आहेत. महाराष्ट्राला कमी तर इतर राज्यांना जास्त निधी असा खोटा प्रचार करत जनतेची दिशाभूल करत आहेत. पण यावरून एक स्पष्ट होतंय की राज्यघटना, वित्त आयोगाबद्दल विरोधकांचा अभ्यासच नाही. विरोधकांना हेच माहिती नाही की देशातील प्रत्येक राज्याला विकास निधी हा राज्यघटनेच्या कलम 280 नुसार 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार वितरित केला जातो. त्यासाठी काही हे निकष आहेत. राज्याच्या गरजा, राज्याने जमा केलेला स्वतःचा कर, महसूल, त्या राज्याची लोकसंख्या आणि दरडोई उत्पन्न या निकषांवर विकास निधी वितरित केला जातो. लक्षात घ्या, हे निधी वितरण घटनात्मक पद्धतीने होतं. त्यामध्ये कुठल्याही राज्याबाबत दुजाभाव निर्माण होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मात्र याबद्दल अज्ञानी असलेले विरोधक आणि काही माध्यम जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करत आहेत आणि म्हणूनच विरोधकांच्या या खोट्या प्रचारापासून सावधान.